9 ऑगस्ट 2023चा दिवस मी आयुष्यात विसरणार नाही. वयाचे 55 वर्ष वाघासारखा जगलो. आता राहिले किती किरकोळ 5-10 वर्ष, लाचार होऊन घाबरून मुळीच जगणार नाही. परंतु काही एक महत्त्वाचं सांगतो, आपल्याला ज्या काही गोष्टी मला वाटत आहेत मांडाव्याशा, आज माझे बरेच जुने लोक या ठिकाणी आहे आणि राजू भाऊ तर अगदी नितीन तावडे, संदीप महाजन, आम्हाला आठवतं एक अविनाश खासदार उत्तमराव पाटील यांचे भाचे अविनाश सूर्यवंशी आणि राजू भाऊ, हे लोक आम्हाला कुठेतरी रिक्षामधून खाली उतरायचे नितीन तावडेला आम्हाला आणि सांगायचे की भाषण कसं करायचं. आता आज चांगलं बोलतोय मी, अनेकांना भाषण पण शिकवले, अनेकांना लिहून पण दिले, ते आता जास्तच मोठे बोलायला लागून गेले, फेकायला बी लागून गेले. तो काही भाग नाही, परंतु हे लिहून सांगतो, चॅलेंज सांगतो की भाषण शिकवणारा मी आहे. ताई, आताच भाऊंनी एक सांगितलं, अभयदादांनी, आणि महत्त्वाच्या शिवसैनिकांना या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, मी जर समजा ताईंसोबत सक्रिय झालो कोणत्याही क्षणाला तर मी आयुष्यात कोणती निवडणूक लढणार नाही, मला कोणतंही पद नको. माझं टार्गेट फक्त म्हणजे फक्त आमदारांचा पराभव. आणि राहिला प्रश्न
आवाज कोणाचा? ही ताकद कोणाची?
ताई, आता सांगायला हरकत नाही, एक विषय वारंवार टाकला जातोय लोकांच्या डोक्यामध्ये, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडका भाऊ, असे वेगवेगळे उपक्रम. परंतु त्यासोबत ताई जे आपण तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न तर अति महत्त्वाचे आहेत, परंतु सामान्य नागरिकांना हा सुद्धा गोष्ट आपण फरक द्यायचा आहे की तुम्हाला जो टॅक्स भरावा लागतोय नागरिकांना आणि त्याची उदाहरणं महत्त्वाची आहेत. कर्मचारी जर असेल एखाद्या नोकर वर्ग, तर मी सांगतो 12 महिन्याच्या पगारापैकी 1 महिन्याचा पगार त्या नोकरदार वर्गाला इन्कम टॅक्स म्हणून भरावा लागतो, म्हणजे त्याला 11 महिन्याचा हातात मिळतो. या अशा अनेक गोष्टी आहेत की सामान्य नागरिकांना वेगवेगळ्या माध्यमातून कसे टॅक्स वाढले. तुम्ही आता शेतकऱ्यांचा प्रश्न बी घेणार आहात, आता अभयदादा बोलले, 5 वर्षापूर्वी युरियाचे काय भाव होते आणि त्याच्यावरती कोणते टॅक्स मिळाले, तो आता किती, तर 1500 रुपये कुठं लागतायत ते. आणि आता एक मध्यंतरी बातमी आली की आता त्या लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मांचं पुन्हा चेकिंग होणार आहे, म्हणजे दानत फिरून गेली त्यांची. असो, ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहे. आणि वेळोवेळी ताई तुम्हाला मुद्दाम चिडवण्याचा प्रयत्न केला जातोय, वाचून भाषण करते, अजून तिला अभ्यास नाही, ती नवीन आहे, बुद्धी कमी आहे. आता जी व्यक्ती, जी माता, जी भगिनी एका जागतिक कंपनीची मॅनेजिंग डायरेक्टर आहे, ती एवढी मोठी कंपनी चालवते, एवढी मोठी शाळा चालवते, आणि ती कशाची नादान आहे. म्हणून बोलणाऱ्याला ताई ह्या ज्या चिडवण्याच्या गोष्टी असतात ना, वाचून भाषण करते, ताई हा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या महत्वाचं, वाचून भाषण करते याचं कारण असं की तुम्ही कुठंतरी चिडावं, वाचून भाषण नाही करायचं आणि त्या बोलण्यामध्ये तुम्ही कोणता तरी एखादा मुद्दा विसरून जायचा किंवा चुकीचा बोलून द्यायचा आणि नेमका तो मुद्दा घेऊन त्याच्यावरती आकावतांडव करायचं. आणि आकावतांडव करण्यामध्ये, खोटं बोलून रिटर्न बोलण्यामध्ये आमदार एकदम माहीर आहे. थोडक्यात आम्ही सांगणारे बी आम्हीच होतो एकाकडे. मी त्यांना सांगितलं आमदारांना की त्याची एक खासियत आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात चांगले दोन गुण आहेत, दोन गुण फार चांगले आहेत. एक, सगळ्यात पहिले तो उपकार विसरतो, सगळ्यात पहिले उपकार विसरतो. आणि दुसरं, आम्ही जेव्हा सोबत होतो राजकुवरच्या कट्ट्यावरती, आप्पा या बापजीने लावलाय त्यांना दैध्येमधून, पण त्यावेळेस मी सांगितलं होतं सर्वांना एक महत्त्वाचं, प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराज वाचत असताना सरळ वाचतात सर्व, परंतु मी सांगितलं होतं बोलता बोलता की आप्पा महाराजांना वाचताना कधीच तुम्ही सरळ वाचू नका, तुम्ही सरळ पाहू नका. हे दोन लोक असे आहेत, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं रावण. हे दोन व्यक्ती वेगवेगळे आहेत, दोघांचे विचारसरण्या वेगळ्या आहेत, परंतु त्यांना वाचत असताना उलटं वाचायचं. एक साधं उदाहरण देतो. महाराजांना जेव्हा अफजल खान मारायला निघाला तर त्यावेळेस महाराज सगळ्यात पहिले काय करायचे, स्वतःचं किती सैन्य आहे, स्वतःचं काय याचा विचार महाराजांनी केला नाही. त्यांनी सगळ्यात पहिले काय विचार करायचे, छत्रपती शिवाजी महाराज माझा शत्रू किती सैन्य घेऊन येतोय, त्याच्याजवळ किती दारुगोळा आहे, तो काय काय युद्धनीती त्याच्याजवळ आहे. अफजल खान जर मला मारायला येतोय तर तो वाईचा सुभेदार होता, म्हणजे त्याला वाईच्या परिसराची पूर्ण माहिती आहे, त्याच्याजवळ किती सैन्य आहे, दारुगोळा किती आहे, हत्ती किती, घोडे किती, हे सर्व त्यांनी अगोदर अभ्यास केला. आणि मग ज्या ज्या ठिकाणी महाराज गेले, त्यांच्या मागे हा अफजल खान येत होता आणि महाराज पुढे जायचे. त्यावेळेस महाराज मात्र दगदगीचं धोरण स्वीकारायचे. महाराज पुढे जात असताना अफजल खानाला वाटायचं की शिवाजी महाराज मला पाहून पळत आहेत आणि इकडे तो अफजल खान राणी साहेबांनी निरोप पाठवायचा की राणी साहेब शिवाजी चुवा भाग रहा है, शिवाजी चुवा भाग रहा है. परंतु वस्तुस्थिती महाराजांची अशी होती की ते ज्या गावातून ज्या ठिकाणी त्यांचा पाडाव राहायचा तिथून निघत असताना त्या ठिकाणच्या तलाव विहिरी ज्या होत्या त्यांच्यात शेण कालवून टाकायचे, अन्नधान्याचे पेठारे होते ते जाळून टाकायचे. याचं कारण मागून येणारं जे शत्रूचं सैन्य आहे त्याला पाणी मिळायचं नाही, त्याला अन्नधान्य मिळालं, कारण साठा घेऊन किती चालणारे शत्रू. म्हणजे महाराज कधी सगळ्यात पहिले शत्रूचा पूर्ण अभ्यास करायचे आणि नेमकं विद्यमान आमदार तेच करतो. प्रत्येक गुड मॉर्निंगला शत्रूची आजची मुवमेंट काय आहे आणि त्याच्यावर त्याची पूर्ण चाल असते. हे अमोल शिंदेच्या बाबतीतही तसंच करतो. ताई किती वाजता निघाली, ताईच्यासोबत कोण कोण आहे, काय झालं, सगळे अपडेट घेण्याचं काम. म्हणून शत्रूचा अभ्यास करण्याची त्याची फार चांगली कॅपॅसिटी आहे. हे जे सांगतो ताई मी ओपन ओपन सांगतोय आज, हो. आणि तेच महत्त्वाचं आहे की आपल्या काही गोष्टी फक्त बाहेर जाऊ नका द्या. आणि त्या जर आपण पाहिल्या, त्यांनी बघितलं की आपल्याला लढत फक्त येणाऱ्या विधानसभेमध्ये नाही, आता नाही, मागच्या वेळेस दिलीप वाघ आहे, म्हणून सगळ्यात पहिलं काय काम केलं असेल ताई, तर दिलीप वाघला नाही, बलात्कार प्रकरणी त्याच्या आधी रोडावर ढोरासारखं मारलं त्यांच्या परिवाराला. बहुजन समाजाचं नेतृत्व संपवायचा पहिला प्रयत्न केला आणि ते मात्र तात्यांना काडी मात्र माहीत नव्हतं. तात्या आमदार होते, मात्र मारहाण करणारे कोण, त्यांचेच जवळचे पोलीस मित्र. आणि दुसरा मुद्दा त्यांनी केला, दुसरा मुद्दा कोणता केला असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणात काय कोणत्याच राजकारणात इतकं घाणेरडं काम कोणी करणार नाही शत्रूच्या विरोधात राजकीय, तेवढं काम त्यांनी त्या प्रकरणात केलं, हे सर्वश्रुत आहे. म्हणजे ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला महत्त्वपूर्ण बघायच्या आहेत. तसंच मी स्वतः दिलीप भाऊ ज्यावेळेस विजयी झाले त्यांच्यासोबत one man show open open होतो, क्लिअर होतं माझं. कारण एक क्लिअर होतं की मी तात्यांच्या विरोधात का लढत होतो, कारण तात्यांनीच माझ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत दत्ता जडेच्या सोबत काम केलं होतं, त्याला पैसा पुरवला होता, म्हणून मी तो एक बरोबरी करायचा प्रयत्न केला आणि दिलीप भाऊंसोबत मी ओपन ओपन राहिलो. मात्र ज्यावेळेस दिलीप भाऊंच्या सभा व्हायच्या त्यावेळेस आज जो आमदाराचा गळ्यातला ताईत आहे त्याची व्हिडिओ माझ्याजवळ आहे, तो जाहीररित्या सांगायचा की आम्हाला तात्यांना पाडण्यासाठी दिलीप भाऊकडे पाठवलेलं आहे.
आज जो आमदाराच्या गळ्यातला ताईत आहे तोच जाहीरपणे माझा जो व्हिडिओ येतो आणि तो आता नाही, मी निवडणूक लागू द्या हो, यांच्या सगळे सगळे नाही पुराव्यासहित बाहेर काढले जाऊ. आता ताई तुम्ही भाषणात बोलला की वाळू माफिया, ताई वाळू माफिया नाही, ठेकेदार माफिया पद्धत पाचोरा तालुक्यात सुरू झालेली. ठेका माझ्याकडून घ्या, ठेक्यासाठी लागणारी खडी माझ्याकडून घ्या, सिमेंट माझ्याकडून घ्या, लोखंड सगळे फर्म आमच्या ताब्यामध्ये, अगदी खालच्या लेवलपासून तर कलर कामपर्यंत. हे सुद्धा लोकांपर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. पेवर ब्लॉक पासून सर्वच हे सगळं महत्वाचं आहे. आणि हे तुम्ही आम्ही तोंड एकमेकांच्या बोलण्यातून या गोष्टी मांडायच्या आहेत. गाळांचं प्रकरण केलं आंदोलन रेल्वेचं, का बरं? खडी खरेदी करत नव्हता आणि तो ठेकेदार स्वतःच्या खडी मशीन मधून, म्हणून त्या रस्त्यासाठी दांगडा होता. 10 वर्ष का झोपले होते का? परंतु या सगळ्या गोष्टी वेळोवेळी येणार आहे. हो, पाणी पुरवठ्याचा विषय आताच अभयदादाने सांगितलं. अभयदादा 96 गावांना पाणी पुरवठा योजना राबवली गेली पाचोरा तालुक्यात, एक थेंब त्या गावाला अजून पाणी मिळालं नाही. अहो याचं जाऊ द्या गावातल्या खेड्यागावाचा विषय, पाचोरा शहरामध्ये सांगावं त्यांनी एक तरी शुद्ध पाण्याचा फिल्टर, माझ्या घराच्या समोर मोठा फिल्टरेशन प्लांट आहे कोट्यावधी रुपयाचा, पण एक थेंब सुद्धा,
म्हैस पडली होती, म्हैस मरून पडली होती त्याच्यात मागं. हो.
एक सुद्धा थेंब लोकांना शुद्ध पाण्याचा मिळाला नाही. आणि विशेष म्हणजे ताई, जर तुम्ही आता जसं प्लॅनिंग जाहीर करतायत ना, तसं प्लॅनिंग डायरेक्ट प्रेस नोटच्या द्वारे जाहीर करा, या तारखेला आम्ही इतक्या वाजता इथे, या इतक्या वाजता इथे. कारण काय होतं माहिती आहे का, ताईने नाभिक समाजाचा मेळावा घेतला, लगेच दुसऱ्या दिवशी नाभिक समाज, ताईने याचं घेतलं लगेच तिसऱ्या, ताईने सकाळी आता रथ तयार केला, 4 वाजता संध्याकाळपर्यंत रथ तयार. तर या सर्व गोष्टी ताई लक्षात घेऊन घ्यायच्या आहे. प्लॅनिंग डिक्लेअर करू द्या, लोकांना कळू द्या ना की कोण तुमच्या पावलावर पाऊल चालतोय, कोण नवीन आहे, कोण जुनं आहे, कोणाला अभ्यास आहे, ताईला अभ्यास आहे की नाही आहे, हे मतदारसंघ कळेल ना. म्हणून ताई चिडवण्याचा प्रयत्न जरी झाला तरी चिडू नका. आणि त्यात ते तर तुम्ही एकदम माहीर आहे त्याच्यामध्ये. बापरे ताई, मला सुरुवातीला वाटलं होतं की बाबा ही पोरगी नवीन आहे, कसं काय या नालायक राजकारण्यांमध्ये कसं काय टिकेल बाप. पण ताई घरातून डायरेक्ट बर्फ डोक्यावर आणि साखरचं पुटू तोंडामध्ये. आणि खरोखर ताई हेच खरं विजयाचं श्रेय आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.